समाजवादी जनपरिषदेच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेऊन न्यायव्यवस्थेमध्ये घटनाक्रम आरक्षणाची मागणी करण्यात आली आहे. देशाच्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहे, परंतु अद्यापही हा प्रश्न प्रलंबितच आहे. तातडीने केंद्र सरकार आणि विविध राज्य सरकारांनी या विषयावर कायदा तयार करून समाजातील सर्व स्तरातील घटकांना न्यायव्यवस्थेमध्ये सहभागी होण्याची संधी द्यावी, तसेच देशातील सर्व स्तरातील आणि पातळीवरील न्यायालयामध्ये सर्वांना संधी मिळावी, अशीही मागणी यावेळी करण्यात आली आहे. पाहुयात.
नाही, एक तर ही मागणी नवीन नाही. पार्लमेंटनं ज्युडिशियल रिझर्वेशन, सुप्रीम कोर्टामध्ये रिझर्वेशन देण्याचा कायदा संमत करावा अशी मागील काही वर्षापासून आम्ही मागणी करत आहोत. मधल्या काळामध्ये मेमध्ये पंतप्रधानांना एक पत्रही लिहिलेलं त्याच्या बाबतीमध्ये आणि त्यांच्याकडे सगळी फ्रीडम मुवमेंटपासून ते कॉन्स्टिट्यूशन मेकिंग प्रोसेस आणि कॉन्स्टिट्यूशन स्वीकारल्यानंतरची परिस्थिती ज्युडिशरीतली त्याचं एक त्यांच्यासमोर मांडण्याचा एक प्रयत्न केलेला आहे पत्राद्वारे. PM ऑफिसकडनं काही त्याच्या बाबतीमध्ये काय अधिकृत उत्तर तर नाही आलेलं, पण तरीही हे जे इंडियन स्टेटच्या ज्या तीन महत्त्वाच्या विंग आहेत, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ, या दोन विंगमध्ये रिझर्वेशनचं धोरण भारत सरकारने आणि राज्यातल्या विधिमंडळांनी 1950 सालापासून किंवा राज्य गठीत झाल्यापासून, भाषावार राज्यांची निर्मिती झाल्यापासून ते इम्प्लिमेंटेशन चालू आहे. ज्युडिशरीच्या बाबतीमध्ये माननीय सुप्रीम कोर्टामध्ये रिझर्वेशन आणण्याचा प्रयत्न पार्लमेंटने मागच्या 75 वर्षामध्ये केलेला नाही आहे. ज्युडिशियल रिझर्वेशन हा प्रश्न मुख्यत्वे राजकीय, सामाजिक आणि घटनात्मक आहे. हा राजकीय, सामाजिक आणि घटनात्मक अंगानेच याच्याकडे बघितलं पाहिजे. आणि कॉन्स्टिट्यूशननं रिझर्वेशनचं धोरण स्वीकारलेलं आहे 1950 साली आणि कॉन्स्टिट्यूशननं स्वीकारलेलं धोरण इम्प्लिमेंट करण्यासाठी पार्लमेंटनं किंवा विधिमंडळानं, केंद्र सरकारनं या बाबतीमध्ये पुढाकार घेऊन कुठलं नोटिफिकेशन काढलेलं नाही, कुठला कायदा संमत केलेला नाही किंवा कुठलं धोरण त्या संदर्भात आणलेलं नाही. त्यामुळे जे संविधान स्वीकृतीनंतर जी संधी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये वेगवेगळ्या समूहांना मिळणार होती न्यायदान प्रक्रियेमध्ये भाग घेण्याची, ती संधी मिळू शकली नाही किंवा ते पार्टिसिपेशन होऊ शकलं नाही. तर त्यामुळे 75 वर्ष झाली संविधान स्वीकारून आणि 75 वर्ष देशातलं माननीय सुप्रीम कोर्ट उत्तम प्रकारे काम करतं आहे, उत्तम प्रकारे ज्युडिशियल काम चालू आहे आणि इतकी सक्षमपणे ते ज्युडिशियल प्रक्रिया भारतातली चालू असताना केवळ पार्लमेंटनं रिझर्वेशन सुप्रीम कोर्टामधला रिझर्वेशनचा लॉ इनॅक्ट केला नाही किंवा संमत केला नाही, त्यामुळं सुप्रीम कोर्टामध्येही रिझर्वेशन नाही, त्यामुळे माननीय हायकोर्टामध्ये पण रिझर्वेशन नाही आणि त्याचा सगळा ॲडव्हर्स परिणाम या सगळ्या गोष्टींचा ते संधी मिळण्यावर आणि याचा परिणाम समाजामधल्या वेगवेगळ्या कर्तबगार किंवा वेगवेगळ्यातल्या कॉम्पिटंट मेरिटच्या कायद्यातल्या तज्ज्ञांना देखील एक संधी मिळण्याची जी एक शक्यता होती ती शक्यता नाही मिळू शकली. तर त्यामुळे देर आहे दुरुस्त आहे.